नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये गणितामध्ये आपल्याला वारंवार विचारले जाणारे प्रश्न बघूयात. व्हिडिओ थोडा लांब होईल मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला कुठेही स्किप करायचं नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसत आहे. आज बघा, दर साल दर शेकडा किती दराने व्याज आकारणी करावी म्हणजे 1500 रुपयावर 3 वर्षात 540 रुपये व्याज होईल. बघा मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न आपण कसा सॉल्व्ह करायचा. बघा काय करायचं मित्रांनो, सर्वप्रथम तर आपण व्याज घेऊन घ्यायचं, म्हणजे आपल्याला प्रश्नामध्ये व्याज दिला आहे 540, याला आपण 100ने गुण घ्यायचं. भागाकारामध्ये आपल्याला एकूण जी राशी दिली आहेत, म्हणजे आपल्याला बघा प्रश्नामध्ये 1500 रुपये राशी दिली आहेत, 1500 रुपये राशी आणि किती वर्षासाठी बघा आपल्याला वर्ष म्हटलं आहे 3. हे इक्वेशन आपण सोडवलं तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळतं. बघा 0 0 0 0 आपण इथं कट केला. बघा 5 त्रिक 15, 5 1 5 0, 5 48. आता 3 1 3, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18, म्हणजे आपल्याला शिल्लक राहतात 36 भागीला 3. आता 36 भागीला 3 सोडवलं आपण, 3 1 3, 3 2 6, तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर जे की असणार आहे 12%. बघा ते आपल्याला ऑप्शन क्रमांक 4 मध्ये अशा प्रकारचं उत्तर मिळत आहे. चला तर बघूया पुढील प्रश्न. बघा मित्रांनो, पुढील प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. दर साल दर शेकडा किती दराने 1500 रुपयाची 3 वर्षात 1860 रुपये रास होईल. आता बघा मित्रांनो, रास म्हणजे काय असतं हे पहिले लक्षात द्या. रास म्हणजे मित्रांनो मुद्दल आणि व्याज. बघा मुद्दल आपण जे राशी उधार देतो ते प्लस व्याज असं एकत्रित जे असतं त्याला आपण रास असे म्हणतो. आता बघा इथं आपल्याला काय म्हटलंय मित्रांनो, 1500 रुपयाचे 1860 रुपये रास होईल. आता बघा आपण उधार दिलेली राशी किती आहेत 1500 आणि आपल्याला एकूण 1500 आणि एकूण मिळालेली राशी किती आहेत 1860. तर आपण काय म्हणू शकतो इथे बघा आपल्याला 260 रुपये इथे आपल्याला व्याज मिळालं असेल. 360 रुपये. बघा याच्यातला डिफरन्स आपल्याला मिळतो 360, म्हणजे 360 हे काय असणार आहे आपलं व्याज. आता कसं सोडायचं मित्रांनो, त्याचप्रमाणे हा प्रश्न आहे. आपण 360 रुपये व्याज इंटू 100 करायचं, भागेला आपली एकूण रक्कम. एकूण रक्कम किती आहेत मित्रांनो, आपली एकूण रक्कम होती 1500 आणि वर्ष टाइम आपल्याला किती दिला आहे प्रश्नामध्ये 3 वर्ष दिला आहे. आता हे जर आपण सोडवलं बघा 0 0 0 0 कट होतो, ठीक आहे, 3 1 3, 3 1 3, 3 2 6, 120. आता ठीक आहे, 15 चौक 60, 15 8 120, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे आपलं ते असणार आहे 8%, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक 1 मध्ये अशा प्रकारचं उत्तर दिसतंय. बघा मित्रांनो, एकदम सोपी प्रश्न होता, परंतु सोडवायचा कसा, आपल्याला इथं मुद्दल आणि व्याज हे जर माहीत असेल काय, मुद्दल आपण दिलेले मुद्दल उधार आणि त्याचं व्याज असं एकत्रित रास होतो. तर आपण काय केलं, मुद्दल म्हणून राशीमधून मुद्दल मायनस केली तर आपल्याला किती व्याज मिळालं 360. 360ला आपण फॉर्म्युलामध्ये बसवलं आणि या प्रश्नाचं उत्तर ते आपलं की 8% आले. त्याला बघूया पुढील प्रश्न. बघा मित्रांनो, पुढील प्रश्न सुद्धा त्याच प्रकारचे आहेत. बघा 2800 रुपये मुद्दलाचे 2 वर्षाचे सरळ व्याज 840 रुपये झाले तर दर साल दर शेकडा व्याजाचा दर किती. आता बघा मित्रांनो, इथं आपल्याला सरळ दिला की व्याज किती मिळाले तर आपल्याला 840. आपण काय करूया, ते 840 लिहून घ्या, याला इंटू 100 करायचं आणि भागाकारामध्ये आपण दिलेली राशी म्हणजे आपण दिलेली रुपये जे की आपण बघा 2800 आहेत, किती वर्षासाठी, वर्ष किती दिले आहेत आपण ते बघा, वर्ष 2 वर्षासाठी. आता हे आपण सॉल्व्ह करून घेऊयात. बघा इथं 0 0 0 0 कट होतो आपला, ठीक आहे. आता बघा 4 7 28, 4 2 8, 4 1 4 आणि हे 0. ठीक आहे मित्रांनो, आता 7 1 7, 7 3 21, हे राहतात 30, म्हणजे हे 2, म्हणजे 30 भागीला 2 हे जर आपण सोडवलं तर याचं उत्तर आपल्याला मिळतं 15%. म्हणजे जे की बघा आपल्याला ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अशा प्रकारचं उत्तर दिसतंय. बघा मित्रांनो, प्रश्न व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. बघूया पुढील प्रश्न. मित्रांनो, पुढील प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. दर साल दर शेकडा 5% दराने 500 रुपयाचे 4 वर्षाचे सरळ व्याज किती होईल? आता अशा प्रकारचा प्रश्न विचारला तर मित्रांनो कसा सॉल्व्ह करायचा बघा. आपण काय करायचं पहिले बघा मित्रांनो, रेट आणि टाइम याचं मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं. आता रेट आणि टाइम याचं मल्टिप्लिकेशन करून त्याला पर्सेंट म्हणजे कन्वर्ट करायचं. आता हे बघा, रेट आपल्याला दिलाय 5 आणि टाइम दिलाय मित्रांनो आपल्याला 4 वर्ष. आता याचा मल्टिपल करून घ्यायचं 5 चौक 20 आणि आपण याचं 20% हे उत्तर काढायचं. आता 20% कसं काढायचं बघा, आपल्याला राशी किती दिलाय मित्रांनो 500. बघा 500च्या 20% काढायचं, 500च्या 20% काढलं, पर्सेंट म्हणजे 100, 0 0 कट झाला, 0 0 कट झाला, 5 2 10, म्हणजे याचं उत्तर मिळेल आपल्याला 100 रुपये, जे की आपल्याला बघा ऑप्शन क्रमांक 2 मध्ये अशा प्रकारचं उत्तर दिसतंय. या प्रश्नाचं ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो, फॉर्म्युला नाही वापरला, आपण काय केलं, रेट इंटू टाइम केलं आणि त्याला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट केलं आणि त्या दिलेल्या राशीवर आपण तेवढे percentage काढून घेतले. चला बघूया पुढील प्रश्न. मित्रांनो पुढील प्रश्न, दर साल दर शेकडा 15 दराने 2 वर्षात सरळ व्याजाने 100 रुपयाचे किती रुपये रास होईल? आता आपल्याला रास विचारलाय मित्रांनो. रास म्हणजे काय, आपण उधार दिलेली राशी आणि आपल्याला मिळालेले व्याज असं एकंदरीत आपण म्हणतो रास. आता हे कसं काढायचं मित्रांनो बघा, आपला तोच फॉर्म्युला नाही वापरायचा मित्रांनो. काय करायचं आपण, टाइम इंटू रेट पहिले करून घ्यायचं. आता टाइम इंटू रेट म्हणजे किती आपल्याला बघायचं, टाइम दिलाय 2 आणि रेट दिलाय मित्रांनो 15%. आता हे जर आपण केलं तर 30% आपलं हे उत्तर येणार आहे. आता बघा, आपली जी कोणती पण राशी असते ना मित्रांनो, हे 100% असते. म्हणजे आपल्याला 100% साठी किती दिले आहेत मित्रांनो, 100 रुपीज दिले आहेत. कोणची पण राशी का असे ना आपल्या 100% असते, परंतु आपल्याला रास पाहिजे. रास म्हणजे काय मित्रांनो, 30% व्याज आणि आपली 100% राशी असे एकंदरीत आपल्याला किती 130% राशी मिळायला पाहिजे. म्हणजे 130% हे आपलं उत्तर असणार आहे. 130% साठी किती, याचा जर आपण तेरपा गुणाकार केला मित्रांनो बघा, 100 साठी 100, 100 1 100, 100 1 100 ही एकच्या एक पट आहे, तर आपलं उत्तर सुद्धा 130च्या 130 पट असेल तर आपलं उत्तर 130 असणार, 130 असणार आहे, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक 1 मध्ये अशा प्रकारचं उत्तर मिळतो. बघा मित्रांनो, प्रश्न असं समजला तर मी तुम्हाला पुन्हा सांगतो. आपण काय केलं, पहिले टाइम इंटू रेट करून घेतला, आपल्याला जे मिळालं 30%. आता बघा हे 30% आपलं काय असणार आहे मित्रांनो, व्याज असणार आहे. आता कोणती पण राशी असो का मित्रांनो, ते आपल्याजवळ पहिले तर 100% असते आणि आपल्याला इथे रास विचारली. रास म्हणजे काय मित्रांनो, आपली 100% राशी आणि 30% व्याज असं एकंदरीत आपल्याला 130% ती राशी मिळायला पाहिजे. आपण काय केलं मित्रांनो, 100% साठी आपल्याला प्रश्नामध्ये 100 रुपये दिले आहेत, आपल्याला किती मिळाले आहेत, रास पाहिजे आपल्याला ती 130 मिळणार आहेत. तर 130% साठी किती, आता 100 1 100, 100 1 100 म्हणजे हे एकच्या एक पट आहेत, तर आपली राशी सुद्धा 130%च्या 130% असणार आहे, जे की आपल्याला 130 मिळाले. बघा मित्रांनो, एकदम सोपी प्रश्न होता. मी तुम्हाला नवीन कन्सेप्टद्वारे हे सर्व प्रश्न सोडून दाखवत आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघूया पुढील प्रश्न.
बघा मित्रांनो प्रश्न, एका रकमेचे 2 वर्षे सरळ व्याज 1000 रुपये व चक्रवाढ व्याज 1050 रुपये आहे, तर व्याजाचा दर काढा. बघा मित्रांनो हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा, आपण कोणताही फॉर्म्युला न वापरणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की पहिल्या वर्षीचं चक्रवाढ व्याज सरळ व्याज, बघा पहिल्या वर्षीचं जे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे सारखे असतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे पहिल्या वर्षी जर आपल्याला सरळ व्याज 50 मिळत असेल तर चक्रवाढ व्याज सुद्धा 50च मिळणार आहे, हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. या पॉईंटच्याच आधारे आपण कसा प्रश्न सॉल्व्ह करू ते बघा. आता मी काय करतो मित्रांनो, बघा 2 वर्षाचं आपल्याला चक्रवाढ व्याज काढून घ्यायचं आहे. बघा हे झालं पहिला वर्ष आणि हे झालं दुसरा वर्ष. आता चक्रवाढ व्याज हे प्रत्येक वर्षी सारखं मिळत असतं. म्हणजे बघा मित्रांनो आपल्याला सरळ व्याज दिला आहे 1000 रुपये, म्हणजे पहिल्या वर्षी किती मिळाला असेल 500 आणि दुसऱ्या वर्षी सुद्धा 500 मिळाला असेल, तेव्हाच हे आपल्याला 1000 बनतं. आता बघा पहिल्या वर्षी सरळ व्याज पण 500 आहेत तर चक्रवाढ व्याज सुद्धा 500 असणार आहेत. आपल्याला एकूण चक्रवाढ व्याज हे 1050 दिला आहेत, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला 550 रुपये मिळेल. तेव्हाच आपण 500 आणि 550 असं 1050 होणार आहेत. आता बघा मित्रांनो पहिल्या वर्षी तर 500 मिळाला आणि दुसऱ्या वर्षी 550 मिळालं, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा किती मिळत आहेत 50. आता हे 50 म्हणजे किती टक्के मित्रांनो, हे 50 कशावर जास्त मिळत आहे आपल्याला 500वर, तर इथं 500 लिहून घ्यायचं. आपल्याला percentage मध्ये विचारलाय तर म्हणून 100 करून घेतो. आता हे जर आपण सोडवलं 0 0 0 0 कट झाला 5 1 5, म्हणजे याचं उत्तर येणार आहे आपलं 10%, जे की आपल्याला बघा ऑप्शन क्रमांक 2 मध्ये अशा प्रकारचा ऑप्शन आपल्याला दिसत आहे. बघा मित्रांनो एकदम सोपी प्रश्न होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चला बघूया पुढील. बघा मित्रांनो स्क्रीनवरील प्रश्न, दर साल दर शेकडा कोणत्या दराने सरळ व्याजाने 5000 रुपयाचे 8 वर्षात दाम दुप्पट होईल. आता बघा मित्रांनो इथं दाम दुप्पट म्हटलंय, हा प्रश्न कसा सोडवायचा मित्रांनो, इथं दाम दुप्पट म्हटलंय तर आपण काय करायचं मित्रांनो, दुप्पट म्हणलाय बघा, दुप्पट म्हणजे 2, त्याच्यावर 2 शून्य घ्यायचे. आता बघा दुप्पट म्हटलंय तर याचं निमपट करून घ्यायचं, दुप्पटचं निमपट किती होतं मित्रांनो 100. ठीक आहे, आपल्याला किती वर्षात म्हटलंय 8, आपल्याला percentage मध्ये विचारलाय तर याचं उत्तर काढून घ्यायचं. बघा 8 1 8, 2 राहतात, 8 दुने 16 पॉईंट 8 पंच 40, तर याचं उत्तर येणार आहे मित्रांनो 12.5. आता बघा मित्रांनो आपल्याला जर का तिप्पट म्हटलं असतं, तिप्पट असतं तर याच्यामधून एक 100 मायनस करायचे म्हणजे 200 राहतात, 200ला भाग द्यायचा. आपल्याला चौपट जर म्हटलं असतं तर आपण 400 घेतले असते, 400 मधून 100 मायनस केले असते म्हणजे 300, म्हणजे जेवढं जितके पट आपल्याला विचारले आहे त्याच्यामधून आपण मायनस करून घ्यायचा. बघा आपल्याला दुप्पट विचारलं होतं, दुप्पट म्हणजे 200 घेतले, 200 मधून 100 मायनस केले तर आपल्या इथं 100 घेतले. त्याच प्रकारे मित्रांनो बघा आपल्याला पाचपट म्हटलं असतं, पाचपट 5 घेतले असते, 0 दिले असते, 0 मधून 100 मायनस केला असतं म्हणजे एक कमी 400 घेतले असते. पाचपट म्हटलं तर 4 घ्यायचे, त्याच्यावर 2 शून्य द्यायचे. ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया नवीन व्हिडिओ सोबत.